श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आपल्या सर्वांच्या आवडीचा असा वटपौर्णिमेचा दिवस. तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही बऱ्याच ठिकाणी वटपौर्णिमेचा व्रत आणि ह्या जो उपवास आहे तेही केलं जातं. तर वटपौर्णिमेची कथा ही सर्वांनाच माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे किंवा जे पहिल्यांदाच वटपौर्णिमेचा उपवास करणार आहे तर त्यांच्यासाठी वटपौर्णिमा जे पहिल्यांदाच वटपौर्णिमेचा उपवास करणार आहेत त्यांच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तर पहा, ज्येष्ठ पौर्णिमेला सगळ्यांनाच माहिती आहे की सत्यवान आणि सावित्री हे या कथेमागचे मूळ प्रणेते आहेत. तर ज्येष्ठ महिन्यामध्ये जेव्हा ज्येष्ठ पौर्णिमा असते तेव्हा हा व्रत साजरा केला जातो. सत्यवान आणि सावित्री हे पती पत्नी होते. का जेव्हा सावित्री एक राजकुमारी होती आणि सत्यवानसुद्धा एक राज राजकुमार होते, तेव्हा सावित्री उपवर झाल्यानंतर तिच्या वडिलांनी तिच्यासाठी उपवर निवडायचं ठरवलं आणि सावित्रीने सत्यवानांना उपवर म्हणून निवडले होते. पण भगवान नारदांनी त्यांना सांगितलं होतं की याच्या आयुमान फक्त एकच वर्ष राहिले आहे, त्यामुळे तू याच्याशी विवाह करू नकोस. पण सावित्रीने ते काही ऐकलं नाही आणि सत्यवानाशी लग्न करून ती सत्यवानासोबत राहू लागली. पण काही कारणास्तव जेव्हा त्यांचं राज्य गेलं तेव्हा सत्यवान सावित्री आपल्या सासूसासऱ्यांसह जंगलामध्ये राहू लागली. आणि मग जेव्हा सत्यवानाचे शेवटचे तीन दिवस राहिले होते तेव्हा तिने सावित्री हे जे व्रत आहे तर वटपौर्णिमेचं व्रत तिनं चालू सुरुवात केली. आणि पहा, हे जे सावित्री व्रत आहे तर तिने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं होतं. आणि जेव्हा शेवटचा दिवस असतो त्या दिवशी सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला होता तेव्हा सावित्रीसुद्धा त्याच्या पाठोपाठ गेली होती. आणि लाकडे तोडता तोडता तो मूर्छित झाला आणि खाली पडला. तेव्हा यमधर्म तिथे येऊन ती सा भगवान सत्यवानांना घेऊन जाऊ लागला. तेव्हा सावित्रीने त्यांची खूप विनवणी केली आपले पतीचे प्राण परत देण्यासाठी, पण भगवान यमानी ते नाकारले आणि मग तिला तीन वर मारण्या मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने तीन वर मागितले. त्यामध्ये सगळ्यात पहिला आपल्या सासूसासऱ्यांची अंध सासूसासऱ्यांना दृष्टी यावी म्हणून, तसेच गेलेलं राज्य परत मिळावे यासाठी, आणि तिसरा आपल्याला पुत्रप्राप्ती हो व्हावी, असे तीन वर यम यमांकडे मागितले. जर तुम्ही मला पतीचे प्राण देणार नसाल तर मला तुम्ही ते हे तीन वर द्या असं सांगून यमालासुद्धा आपल्या वचनामध्ये बांधणारी ही सावित्री आणि आपल्या पतीचे प्राण परत आणून एक पत्नी धर्म नि निभावून तसंच एक सुंदर अशी पतिव्रता आणि एक सुंदर अशी कहाणी आपल्याला या भगवान सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेतून मिळते. तर आपले तसेच ह्या व्रताचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुहासिनी म्हणजे ज्या ज्यांचे सौभाग्य आहे, ज्या विवाहित महिला आहेत त्यांनी ह्या व्रत करायचं आहे. सवासणींसाठीच फक्त हा व्रत आहे. ज्यांचं लग्न ठरलं आहे त्यांनीसुद्धा हा व्रत करायचं नाही. ज्यांचं लग्न झालेलं आहे अशाच स्त्रियांनी हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करावं. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा. या दिवशी सकाळी सूर्योदयापासून अगदी दुपारी एक वाजेपर्यंत पूजनाचा मुहूर्त आहे. कृपया कुणीही झाडाच्या फांद्या ज्या विकत मिळतात वट वडाच्या, तर त्या झाडाच्या फांद्या आणून त्याची पूजा करू नये, कारण ज्याच्यामध्ये प्राणच नाहीत अशा फांदीची पूजा करून काहीही उपयोग नसतो. तर श शहरात खेड्यात सगळीकडे वडाची झाडं असतात, त्या शोधावा आणि नक्कीच त्या वडाच्या झाडापर्यंत जाऊन तुम्ही ही पूजा करावी. तर पूजा साहित्य काय असावे आणि काय ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, तर पहा, पूजेसाठी आपण लागणार फुलं असतील, त्यानंतर कापूर, तांदूळ, त्यानंतर दोरा जो आपल्याला बाजारात मिळतो, छोटी फणी मिळते म्हणजे जिचं वस्त्र असतं, ओटी असते, तर ती मिळते, ती घ्यावी. त्याचबरोबर दोरा असतो जो सात धागे आपण वडाच्या झाडा ला लावतो, तर तो धागा घ्यायचा आहे. त्यानंतर फणसाचे गरे, त्यानंतर वडा बऱ्याच ठिकाणी वडाच्या पानांवरच हे फणसाचे गरे, फळं आणि उंबराचे व वडाचे सुद्धा एक फळ असतं लाल रंगाचं, तर ते लाल रंगाचं फळसुद्धा या पाच महिलांना ओटी म्हणून घातले जाते, तर ते सुद्धा घेऊन जावं. काहीजण गहू आणि तांदूळ किंवा गहू वगैरे घेऊन त्यामध्ये आंबा वगैरे किंवा केळी वगैरे टाकून महिलांनासुद्धा ते ओटी भरतात. पाच, सात, अकरा तुम्हाला यथाशक्ती जे शक्य आहे तर त्यांची ओटीसुद्धा पूजेनंतर भरू शकता. तर पूजेमध्ये पाणी, त्यानंतर पंचामृत, गंगाजल, त्यानंतर हळदी कुंकू ह्या सगळं घेऊन जायचं आहे. तिथे सकाळी तुळशीची पूजा, त्यानंतर सूर्योदया सूर्याला अर्घ्य देऊन आपल्याला ही सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुमचं पती परमेश्वर तुमचे जे असतील त्यांचे तुम्ही दर्शन घ्यायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही वडाच्या पूजेलासुद्धा जाऊ शकता. तिथे तुम्ही सर्वप्रथम वडाला पाणी आणि त्यानंतर पंचामृत वाहून सुरुवात करायची आहे. दीप धूप दीप लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर मनोमन आपल्या नवऱ्याचं नाव घेऊन प्रार्थना करायची आहे आणि त्यांना दीर्घायुष्य मिळावं म्हणून प्रार्थना करायची. तर वडाचं झाड हे ते जसं फांद्या त्याच्या वाढत असतात तसं तो दीर्घायुष्यसुद्धा असतो आणि तो वाढतसुद्धा असतो. पारंब्यांनीसुद्धा त्याचं वाढ होत असते. तशीच आपल्या घरादाराची, आपल्या कुटुंबाची, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाची वाढ हो, तसेच आपल्या घराचं ध्वज उत्तरोत्तर वाढत राहो, कीर्ती यश आपल्या घरावर नेहमी राहो आणि सर्वा सदा सर्वदा सर्वजण सुखात आनंदात राहोत अशी आपली प्रार्थना करायची आहे. आणि आपल्या पती परमेश्वरासाठी त्यांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी त्यांचं नाव घेऊन आपण ही प्रार्थना करायची आहे, पूजा करायची आहे. आणि त्यानंतर सात फेरे म्हणजे हातामध्ये तो धागा घेऊन सात फेरे घ्यायचे आहेत. तुम्ही जे बांगड्या वगैरे आणल्या असतील तर त्या बांगड्या तिथे लाव लावायच्या आहेत, वडाच्या झाडाला बांधायच्या आहेत. तुम्ही जी ओटी आहे तर ती ओटीसुद्धा वडाच्या झाडाचे ते भरायचे आहे. बऱ्याच ठिकाणी भगवान सत्यवान आणि सावित्री यांची छोटी मूर्ती आणून त्याचीसुद्धा पूजा केली जाते. तर ही सुद्धा तुम्हाला जर तुमच्याकडे अशी प्रथा असेल तर तुम्ही त्यांची छोटी मूर्ती आणून ती वडाच्या झाडाखाली ठेवून तर त्यांचीसुद्धा पूजा करून मग वडाची पूजा तुम्ही करू शकता. तर यथाशक्ती तुमच्या भागात ज्या प्रकारे पूजा सांगितली आहे त्या प्रकारे तुम्ही ही पूजा करू शकता. पण पूजाचं महत्त्व ज्यांना ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी उपवास करू शकता. तर आता काही जण विचारतील गर्भवती महिला असतील तर तर गर्भवती महिलासुद्धा तुम्ही हा उपवास करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर उपवास करा, अदरवाईज तुम्ही वडाची झाडाची पूजा करू शकता. पण ओटी भरून घ्यायची नाही आहे, कारण ऑलरेडी तुम्ही गर्भवती आहात तर ओटी भरायची गरज नसते. त्यानंतर <clears throat> उपवास यथाशक्ती जमला तर नक्कीच तुम्ही करा, अदरवाईज तुम्ही एक वर्ष नाही केला तरी चालतो. आणि त्यानंतर हा उपवास पूर्ण दिवसभर करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच हा उपवास सोडायचा असतो. अगदीच तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दूध किंवा फलाहार अशा प्रकारे तुम्ही काहीतरी घेऊ शकता, पण शेवटी ते तुमच्या इच्छेप्रमाणे असतं. तर काही ठिकाणी फक्त दूध आणि फलाहारच घेतला जातो किंवा दूध, चहा, कॉफी एवढंच घेऊन दुसऱ्या दिवशीच हा उपवास केला जातो. तर या प्रकारे आपण हा वटपौर्णिमेचा उपवास करायचा आहे आणि सर्व महिलांना हा या वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर जसं भगव सावित्रीने आपल्या सत्यवानासाठी हा व्रत हे व्रत केलं होतं, तसंच तुम्हीसुद्धा तुमच्या सत्यवानासाठी हे व्रत करा. आणि नवीन जर नवविवाहित मु मुली असतील त्यांनीसुद्धा आवर्जून नक्कीच हा व्रत हे व्रत करावं. त्यानंतर ह्या दिवशी जास्तीत जास्त आपण पौर्णिमा असल्यामुळे बऱ्याच जणांचा पौर्णिमेचा उपवासही असतो. त्याचप्रमाणे सत्यनारायणची पूजासुद्धा असते, जी म आपण मासिक पूजा करतो त्याप्रमाणे ही सुद्धा वटपौर्णिमेची पूजा करावी. तर आता काहींचा प्रश्न असेल की ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी काय करावं, तर त्यांनी पूजा नाही केली तर चालेल, पण उपवास नक्कीच धरायचा आहे. जर तुम्ही पहिले चार तुमचा चौथा दिवस असेल तर तुम्ही अगदीच आंघोळ करून तुम्ही हा उपवास करू शकता डोक्यावरून. नसेल तर ती पहिल्या तीन दिवसात तुम्ही ह्या पूजा करू शकत नाही, म्हणून तुम्ही फक्त व्रत करा आणि ह्या व्रताचं तार पारणे करू शकता. तर अशी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. चला तर मग श्री स्वामी समर्थ.